तर बाई घरी मग राहून मोकार बोर झालं होतं. मग चला म्हटलं मित्रांक जाऊ. तर हे पोरं दिसले मला. तर पुढं जायचं, फिरायला जायचं म्हटल्यावरती पोरांना खूप मज्जा. तर त्यात थोडं पुढं आलो तर हे चारीला पाणी आलं होतं, पोरं पळायला लागले होते. तर थोडं पुढं आलो तर हे बघा, हा मुलगा कुत्र्याचा दुश्मन आहे का काय, डायरेक्ट त्याला दगड मारायला लागला बाई. तर थोडं पुढं आलो, डायरेक्ट म्हटलं चला कैरी खाऊ. तर इथं आल्यावर डायरेक्ट पोपट झाला ना बाई त्यात. तर बाई आम्ही डायरेक्ट पुढं आलो, मग आम्हाला डायरेक्ट एक पाच मिनिटाची ट्रॉफिक लागली खूप भयानक. त्याच्यानंतर हे पोरांनी डायरेक्ट काय पाहिलं काय ना, डायरेक्ट सरळ दिसला वाटतं त्यांना, डायरेक्ट त्याचं ऑन the spot कार्यक्रम करून टाकला. त्याच्यानंतर हे रस्त्याने जाताना आजोबा दिसले सायकलीवर बाई, खूप मज्जा ना. डायरेक्ट शेताला चक्कर मारायला आले होते. हा त्यांचा ऊस आहे. तर हा बाई डायरेक्ट कैरी खायला लागला, त्याचं पाहून मला टो तोंडाला डायरेक्ट पाणी आलं बाई. मग मला काय कैरी भेटली नाही, तर आलो पुढं. तर हा बाई म्हणे मला उडी मारायची, त्याला म्हटलं मार. मग त्याचा एक व्हिडिओ घेतला, एकदम भयानक मध्ये उड्या मारत होता बाई. आता आपल्याला रील्स पण काढायची होती, रील्स वगैरे काढली मोबाईलवर, पोरांनी काय लावून दिलं, फुल एन्जॉय घेतला. मग काय विशेष गंभीर करून टाकलं बाई तुमच्या बाबा. पंटर बेकार उड्या खात होते. तर उड्या खाता खाता त्यांना लागला दम, ते बसले. तर त्यांना म्हटलं कॅमेऱ्याला हाय करा. तर सगळ्यांना म्हटलं फ्रंट कॅमेऱ्याने एकदा कॅमेऱ्याला हाय करा बरं. ते सगळे थकले, मग चला म्हटलं घराकडे जाऊ. तर हा बाई तर सगळ्यांच्या पुढे डायरेक्ट उड्याच मारायला लागला आणि त्याच्या मागे गेलो आणि चार जण तर इतके खुश झाले, काही विषयच नाही बाई. त्यांना तर पहिलेच म्हणलं होतं चला माझ्यासोबत, पण ते आले. त्यांना म्हटलं बरं ठीक आहे, तर चला म्हटलं रिटर्न. मग सगळ्यांचा एक व्हिडिओ घेतला. तर समोरून पिकअप आली, म्हटलं बाई तुम्ही सारखा एका साईडला. मी डायरेक्ट आलो. हे पोरं बघा डायरेक्ट आंब्यावर चढायला लागले. त्या त्याच पुढे गेलो, हा बाई तर डायरेक्ट विशेष गंभीर करून टाक, डायरेक्ट शेवटच्या फाटीवर गेलो. त्या बाईने डायरेक्ट माझ्याकडे आंबा घेऊन आला. हा बाई तर काही नाराज झाला काय माहिती नाही. तर डायरेक्ट सुरुवात करायला लागलो. त्याला म्हटलं तू काय काय उगाच तोंडाला काय दुखापत नको. मग हे दोघं डायरेक्ट वरच भांडणं करायला लागले. यांना म्हटलं भांडणं नका करू बाई. त्यांना सगळ्यांना म्हणलं चला घरी जाऊ. मग तर सगळे निघालो आम्ही. तर हे आमच्या गावाचं दृश्य आहे, बघू शकता तुम्ही. तुमच्या गावाचं असेल तर तुम्ही पण टाका. तीन मित्र तर असे चालले होते जसं काहीतरी कांडच करायचा आहे त्यांना. तर आमच्या बाईला पाहून डायरेक्ट पळून गेले ते. पण डायरेक्ट गावाजवळ आलो. हा बाई म्हणे माझ चारीवर उभा राहून एक फोटो, मग त्याचा फोटो बिटो काढला. मग चाल म्हटलं घराकडे.